नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत डाळबट्टीसोबत खाण्यासाठी तिखट असं वरण. तर आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही वरणाची रेसिपी बनवणार आहोत. खायला एकदम रुचकर आणि अशी टेस्टी ही रेसिपी लागते. याला तुम्ही बट्ट्यांशिवाय भाजी, पोळी, भाकरीसोबत जसं तुम्हाला लागेल तसं तुम्ही याला खाऊ शकतात. भातासोबत तर अप्रतिम असं हे वरण लागतं. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया. यासाठी बघा आपण तुरीची डाळ घेतलेली एक वाटी, लाल तिखट, हळद, मीठ, धनिया पावडर आणि हा गरम मसाला थोडासा घेतलेला आहे. टोमॅटो घेतलेले आहेत चिरून, मोहरी, जिरं, ही थोडीशी आपण अद्रक कुटून घेतलेली आहे, लसण, हिरवी मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि कोथिंबीर. मध्ये आपण सर्वात आधी तेल ॲड करूया. तेल छान झालं की त्यामध्ये आपण सर्वात आधी मोहरी, मिरची आणि लगेच त्यात कांदा ॲड करूया. कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता यामध्ये आपण थोडंसं ठेचलेला लसण आणि अद्रक ॲड करूया. कांदा छान होत आला की यामध्ये आता आपण आपले मसाले ॲड करूया.
नाही छान तेलामध्ये परतून घेऊया. कोथिंबीर. तर यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो छान होण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया आणि यावर पाच मिनिटभर आपण झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत आपण आपली डाळ धुवून घेऊया. थोडीशी वाफवून घेतली म्हणजे टोमॅटो लगेच असे शिजतात. ते टोमॅटो छान फोडण्याशी होत आली. आता आपण यामध्ये डाळ ॲड करूया. तर यामध्ये आपण पाणी ॲड करू. आता यामध्ये मीठ वगैरे आपण नंतर चेक करून घेऊया. आता हिला डाळीला आपण कुकरला लावून देऊया. हे बघा, मी आता याला कुकरमध्ये ॲड केले. आता याला आपण झाकण लावून याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊया. आता आपण कुकर खोलूया.
डाळ एकदम छानपैकी झालेली आहे. आता आपण याला घोटणीच्या साहाय्याने छान अशी मिक्स करून घेऊया. आता आपण याला तडका देऊया. आता आपल्याला वरणाला फोडणी देण्यासाठी आपण पातेल्यामध्ये तेल टाकूया. यामध्ये आपण बारीक चॉप केलेला लसण घालूया. लसण आपल्याला छानपैकी होऊ द्यायचं आहे.
ठीक आहे, साफ करून दे.
लसूण छानपैकी होत आला की यामध्ये आपण आता जिरं टाकूया. जिऱ्यानंतर आपण कोथिंबीर टाकूया थोडीशी.
मम्मी, मम्मी, पप्पा करते एकदा.
लसूण आम्ही एकदम छान असं बारीक गॅसवर, जास्त लसूण आपल्याला जाळायचं नाही आहे. आता यावरती आपण आपली डाळ सोडूया. आता यामध्ये मी मीठ ॲड करते. तुम्हाला ज्या पद्धतीने वरण पाहिजे घट्ट पातळ त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. ह्याला आता आपण छान अशी उकळी येऊ देऊया.
डाळ ही उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला असे अधूनमधून हलवत राहायचं आहे. त्याला आपण लो फ्लेमवर पाच मिनटंभर अजून उकळू देऊया. पाच मिनटंभर आपण छान असं वरण आपलं उकळू दिले आहे. तुम्ही याला गरम गरम आपण याला सर्व करूया. तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही खाऊ शकता. हे बघा, चला आता आपण याला गरम गरम सर्व करूया. हे बघा, आता आपली वरणाची आमटी तयार आहे. तिखट असे चमचमीत वरण तुम्ही याला यासोबत बट्टी, भात, राईस तुम्हाला जसं जास्त पोळी भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. एकदम खायला टेस्टी आणि सुंदर अशी ही वरणाची रेसिपी लागते. बट्ट्यांची रेसिपी मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.